माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार तानाजी सावंत यांनी दिलेली होती. खरं तर त्या मुलाचं अपहरण झालेलं नव्हतं, तर तो बँकॉकला फिरण्यासाठी गेला होता अशी आता पुढे आलेलं आहे. परंतु याच अँगलनी तानाजी सावंत यांनी शासकीय यंत्रणांची फसवणूक केलेली आहे का, नेमका कायदा काय सांगतो याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत कायदेतज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार सर आहेत. सर, तानाजी सावंत यांनी मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार दाखल केलेली होती आणि आता अशी माहिती पुढे आलेली आहे की तो फिरायला गेलेला होता. खरं तर हा शासकीय यंत्रणेचा गैरवापर आहे का?
आता याच्यामध्ये <clears throat> म्हणजे ज्या काही बातम्या आल्या, वर्तमानपत्रातून आल्या, विविध सगळ्या आपल्या चॅनलला दाखवल्या, त्यावरून मिळालेली जी काय माहिती आहे त्या माहितीनुसार सकृतदर्शनी असं वाटतं की सरकारी यंत्रणांचा पूर्णपणे बेकायदेशीर वापर झाला. कसा झाला? कारण आलेल्या माहितीनुसार किंवा आलेल्या बातमीनुसार प्रकार असा घडला की सावंतांचे चिरंजीव कुठेतरी एअरपोर्टला गेले. ही माहिती कोणी दिली? ड्रायव्हरने दिली. ड्रायव्हरने सांगितले की तुमच्या मुलाला मी एअरपोर्टला ड्रॉप केला आहे. आता एअरपोर्टला ड्रॉप केला आहे म्हटल्यानंतर कुठल्या STने किंवा बैलगाडीने किंवा कुठल्या खाजगी गाडीत बसून गेला असं होणार नव्हतं. एअरपोर्टला गेला म्हणजे कुठल्या तरी विमानाने एक तर देशातले डोमेस्टिक अंतर्गत प्रवास किंवा आंतरराष्ट्रीय प्रवास करू शकतो, ही कल्पना तर आली होती. मग एअरपोर्टला जाताना एवढी सुरक्षा व्यवस्था आहे, भले तुमचं स्पेशल चार्टर्ड फ्लाईट असू द्या किंवा कॉमन असू द्या, सगळ्या यंत्रणा चेक केल्याशिवाय जात नाहीत. ताबडतोब CCTVमध्ये कळलं असते का कुठेतरी बाहेर पडलंय की नाही. मग ही जर माहिती तुम्हाला माहिती होती की मुलगा हा एअरपोर्टला गेलाय म्हणजे कुठेतरी बाहेर गेला असेल, मग अशा परिस्थितीमध्ये घाईघाईने माझ्या मुलाला कोणीतरी किडनॅप केला अशी तक्रार देणं म्हणजे हे त्याला म्हणतात ना आफ्टर थॉट, हा प्लॅन करून बनाव करून केलेली फिर्याद आहे सकृतदर्शनी असं मला तरी वाटतं.
तर सुरुवातीला आपण बघतो ज्यावेळेस एखादा व्यक्ती सापडत नाही किंवा तो बेपत्ता होतो, अशा वेळी पहिल्यांदा मिसिंगची तक्रार दिली जाते. पण इथं थेटपणे मिसिंगची तक्रार न देता थेटपणे अपहरणाची तक्रार देण्यात आली.
म्हणजे यामध्ये कसं दिसतंय की मला माहिती आहे की मुलगा कुठे एअरपोर्टला आहे, एअरपोर्टला म्हणजे कुठेतरी बाहेर चाललाय, हा पळून चाललाय, रागाच्या भरात चाललाय, मित्रांबरोबर आनंदात चाललाय, हा सगळा नंतरचा भाग आहे, बरोबर आहे. आणि मग मनुष्य मिसिंग म्हणजे मला जर माहिती की मुलगा निघून चाललाय तर मी पहिल्यांदा काय केलं पाहिजे, ताबडतोब पोलिसांना फोन की बाबा माझा मुलगा पळून चाललाय, किडनॅप केलाय असं मी म्हणू शकत नाही कारण खातरजमा होऊ शकत नाही. ड्रायव्हर सांगतो की ह्या मुलाला कुठं सोडलाय, एअरपोर्टला. मग अशा वेळेला पोलीस स्टेशनला जाऊन मनुष्य मिसिंग पहिल्यांदा तक्रार द्यायला पाहिजे ती मनुष्य मिसिंगची, की माझा मुलगा घरातून रागाच्या भरात निघून गेलाय किंवा मित्रांबरोबर फिरून गेलाय, फोन बंद येतोय, आम्ही सगळे टेन्शनमध्ये आलोय, मुलाचा शोध घ्या. रेग्युलर जनरल अनुभव काय आहे, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ताबडतोब मनुष्य मिसिंगची कंप्लेंट नाही घेत नाही, जरी घाईघाईने लोक गेले तर म्हणतात तुम्ही शेजारी पाजारी चौकशी करा, मित्रांकडे चौकशी करा, सकाळी कुठे गेलाय, लोकेशन त्याचं बघा, मग आपण बघू. म्हणजे मनुष्य मिसिंगची तक्रार घ्यायला पोलीस टाळटाळ करतात, हा सामान्य माणसाचा रेग्युलर अनुभव आहे. पण हे न होता डायरेक्ट किडनॅपची तक्रार दाखल होणं हे कुठंतरी म्हणजे सगळं संशयास्पद. आणि तुम्ही कुणीतरी मोठे पदाधिकारी कुठल्या पदावर असताल आणि म्हणून पोलिसांनी पण झुकून ताबडतोब अशी सर्व्हिस देणं म्हणजे हा सर्वसामान्य माणूस आणि हे ज्येष्ठ नेते मंडळी किंवा वरिष्ठ पदावरचे लोक यांच्यामध्ये कसा दुजाभाव आहे, एक वकील म्हणून मला ते बघताना सगळं दिसतं.
तर आपण पाहतोय की शासकीय यंत्रणांना त्यांनी हाताशी धरल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. अपहरणाची तक्रार त्यांनी दिली, त्यानंतर जे चार्टर्ड प्लेन होतं ते बँकॉकच्या दिशेने जाताना अंदमान निकोबार जवळ याला वळवून परत पुण्यात आणण्यात आलं. यामध्ये ज्या यंत्रणा सहभागी होत्या त्यांच्यावरती कुठं कारवाई होऊ शकते का?
आता यामध्ये असं दिसतंय की एकतर सेंट्रल गव्हर्नमेंट विमान जे काय आहे, आपलं दळणवळण जे काय आहे, हे जे कायदेच वेगळे आहेत. आता एक विमान हवेत उडाल्यानंतर त्याचं लँडिंग, त्याचं ते सगळं म्हणजे जो काही सगळा प्रकार आहे याला सुद्धा वेगळे वेगळे नियम आहेत. आता एखादं विमान जर दुसऱ्या राज्यामध्ये दुसऱ्याच्या हद्दीमध्ये प्रवास करतंय आणि हवेत ना हवेत त्याला परत फिरवायचं आणि परत कुठल्या तरी अवेळी पुण्यामध्ये त्याला लँड करायचं, म्हणजे हा फार मोठा म्हणजे कधीतरी मला वाटतं माझ्या IQ माहितीमध्ये देशामध्ये हा पहिल्यांदाच प्रकार घडलाय असं मी तरी कधी ऐकलं नव्हतं. कारण प्रत्येक विमान कधी लँड करायचं, साध्या साध्या रेल्वे सुद्धा तर दुसरी येत असेल तर पहिली थांबून ठेवतात. एक तर पुण्यामध्ये रनवे कमी आहेत, अशा परिस्थितीमध्ये ते हवेतल्या हवेत फिरवलं आणि पुण्यामध्ये लँड केलं म्हणजे हा सगळा कधी न घडलेला प्रकार ऐकायला मिळाला. आणि असं जर घडत असेल तर निश्चितपणे मला असं वाटतंय की यामध्ये सगळ्याच यंत्रणांनी त्यांना सपोर्ट केला, भले त्यांची तक्रार ती खोटी असेल, पण खोट्या तक्रारीला या सगळ्या पोलिसांपासून सगळं वायमनी कुठलं खातं असेल यांनी सपोर्ट केला असं मला सकृतदर्शन तरी असं वाटतंय.
तर आपण पाहतो की कंट्रोल रूमला विदाऊट रिझन म्हणजे ऑथेंटिक रिझन नसेल अशा वेळी कॉल जरी केला तर गुन्हा दाखल होतो. इथं तर संपूर्ण यंत्रणाच कामाला लावल्याचं दिसून येते. अशा वेळी तानाजी सावंत यांच्यावरती काही कारवाई होऊ शकते?
आत्ता मी काय आपण आता जी काही चर्चा केली की तानाजी सावंतांना माहिती होतं मुलगा कुठे गेला, एअरपोर्टला गेला, एअरपोर्टवरनं कुठेतरी हा बाहेर पडतोय, ही जर माहिती ऑथेंटिक ड्रायव्हरकडनं जर आपल्याला मिळत असेल पक्की माहिती, तर अशा वेळी की माझ्या मुलाला किडनॅप केला अशी तक्रार देणं म्हणजे सकृतदर्शन ही आमची फिर्यादच खोटी. आणि जर तपासात असं निष्पन्न झालं, कारण असं घडलं त्या दिवशी की किडनॅपिंगची तक्रार दिली आणि काही तासामध्ये तो मुलगा परत आला, म्हणजे सकृतदर्शनी सिद्ध काय झालं, याला किडनॅपच केलेला नव्हता. म्हणजे आता पोलिसांच्या समोर काय निष्पन्न झाले तपासात की हा किडनॅप केलाच नव्हता, म्हणजे यांनी दिलेली फिर्याद खोटी होती. याचा कुठेतरी तपास व्हायला पाहिजे. 195 IPC जुना, त्यानुसार गुन्हा दाखल होऊन खोटी फिर्याद दाखल करणं, खोटी पोलिसांची दिशाभूल करणं, पोलिसांची दिशाभूल करून खोटी FIR दाखल करणं, हाच मुळात गुन्हा शाबित होऊन पोलिसांनी जर मनावर घेतलं तर सावंतांवर सकृतदर्शनी गुन्हा दाखल होईल, एक वकील म्हणून मला असं वाटतं.
सर, आपण बघतोय की एखादी म्हणजे सामान्य व्यक्ती जर असा त्याचं अपहरण झालं असेल किंवा तो बेपत्ता झाला असेल तर त्याची पोलीस तक्रार घेत नाहीत, पण पोलिसांनी एवढी चपळाई दाखवली किंवा एवढी तत्परता दाखवली म्हणून पोलिसांवरती काही कारवाई होऊ शकते का? किंवा
नाही नाही, पोलिसांवर कारवाई आता कसं आहे की समजा आता मी एखादी तक्रार द्यायला गेलो, तक्रार पोलिसांना दिली पण पोलिसांनी दखल घेतली नाही, लेखी तक्रार दिली तरी दखल घ्यायना, वारंवार असं घडतं. हायकोर्ट सुप्रीम कोर्ट सांगून दमले की ताबडतोब कॉग्निझन्स घ्या, घेतला जात नाही. मग अशा वेळेला तक्रार दाखल केली, एक 2-3 दिवस वाट बघतो. मग आम्ही सल्ला देतो क्लायंटला की आपल्याला कोर्टामध्ये 156(3) CRPC खाली खाजगी खटला दाखल करावा लागेल आणि मग न्यायालयाकडनं आदेश मिळतो की ह्या ह्या प्रकरणामध्ये तुम्ही गुन्हा दाखल करा आणि तपास करा. असं बऱ्याच वेळेला असा प्रकार घडतो. पण यामध्ये जर पोलिसांनी एवढ्या तात्परतेने दाखवलं असेल तर ह्याच्यामध्ये दुजाभाव कसा घडला आहे की सामान्य माणसाला वेगळी वागणूक आणि ठराविक लोकांना वेगळी वागणूक, हे जे काय आपल्या आता महाराष्ट्रामध्ये देशामध्ये दिसतंय हे आता उघडपणे दिसायला लागले. पोलीस सुद्धा दुजाभाव करून जर वागायला लागले तर मग सामान्य माणसाने जायचं कुठं, हा एक प्रश्न होईल. आता ह्या सरकारी यंत्रणा, मग ते मग विमानाचं तुमचं दळणवळण खातं असेल किंवा मग पोलीस यंत्रणा असेल, आता हा पोलीस यंत्रणेने हे सगळं बनाव तयार करून रात्रीतून विमान ते परत फिरवलं आणि खाली आलं, याला प्रचंड यामध्ये खर्च झाला असेल. मग हा खर्च तरी आता कुठेतरी वसूल व्हायला पाहिजे. या खर्चाबाबत काय, कारण आता घडलाय प्रकार तर घडून गेलाय आणि हा खर्च जर वसूल करायचा असेल तर यामध्ये कुणीतरी याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली तर हायकोर्ट यामध्ये आपल्याला निर्देश देऊ शकतो. हा आमचा रेग्युलर अनुभव मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे हा जो खर्च झालेला आहे शासकीय खर्च, म्हणजे स्टार्टिंगच्या यंत्रणांपासून ते थेट पायलटपर्यंत सगळा जो खर्च झालेला आहे शासकीय यंत्रणांचा, तो वसूल करता येऊ शकतो का? त्यासाठी कायदेशीर बाबी काय आहेत?
नाही, मग तेच आत्ता मी सांगितलं की यामध्ये रीतसर याचिका दाखल व्हायला लागेल. याचिकामध्ये हायकोर्टला जो समजा कोणी PIL दाखल केलं तर त्यामध्ये ह्या सगळ्या यंत्रणांना पार्टीच करावं लागेल. त्यामध्ये पोलीस खाते आलं, त्यामध्ये विमानाचं ते कुठलं दळणवळण खातं ते आलं, ह्या सगळ्या लोकांना पार्टीज करून बारीकपणाने तपास करावा लागेल. आणि आता आपण लेटेस्ट नवीनमध्ये जर पाहिलं तर बदलापूरमध्ये हाच प्रकार घडला होता. शेवटी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाल्यानंतर शेवटी काय घडलं की पोलिसांचा स्टँड काय होता की ह्यांनी रिव्हॉल्वर आमचं हिसकावून घेतलं, आम्हालाच मारणार होतो म्हणून आम्ही त्याचं एन्काउंटर केलं. पण तपासात आणि बाकीच्या सगळ्या टेक्निकल एव्हिडन्स पुराव्यामध्ये काय आलं की त्या व्यक्तीचा ज्याचा एन्काउंटर झाला आहे त्या आरोपीचा, त्याच्या हाताचे ठसे रिव्हॉल्वर आढळून आले नाही आणि म्हणून हा प्रकार घडलाच नाही. पोलिसांनी त्याचा जाणीवपूर्वक मर्डर केला आणि म्हणून पोलिसांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झाला. त्याच पद्धतीने बारीक सगळा तपास झाला म्हणजे किडनॅपची होणारी तक्रार, त्यानंतर होणार. आणि यामध्ये दुसरं एक असं आहे की समजा साधी मिसिंग दाखल झाली असती तर मिसिंगच्या तक्रारीचा तपास करायचा पोलिसांचा अँगल वेगळा असतो.
क्राईम दाखल झाला तर तुम्ही काहीतरी करू शकता. आता तुम्हाला माहिती आहे की हे विमानात बसून मासे कुठेतरी बाहेर गेलेत, बाहेरच्या राज्यात गेलेत, आता सध्या ॲट प्रेझेंट ते हवेमध्ये आहेत, यांना परत कसं आणायचं? म्हणून ताबडतोब घाईघाईने गुन्हा दाखल केला असेल. गुन्हा दाखल केला की पोलीस मोशनमध्ये येतात, तपास सुरू होतो आणि त्या तपासाच्या अनुषंगाने ते ताबडतोब त्यांनी रात्रीतून सगळं कंट्रोल करून विमान फिरवलं. मग ही जी काही यंत्रणा सगळी कामाला लागली, हा गव्हर्नमेंटचा किती मोठा खर्च आहे एका व्यक्तीकरता. आपण असं धरू, 1-2 मिनिटासाठी धरू की हे सगळा यांनी बनावच केला. मग बनाव केला हे जर सिद्ध केलं, सिद्ध झालं तर मग हा झालेला खर्च ज्यांनी बनाव केला त्याच्याकडून वसूल व्हायला पाहिजे. हा नॅचरल म्हणजे बट नॅचरल आहे, हे व्हायलाच पाहिजे. परंतु हे कधी होणार की हा सगळा बनाव ह्या सावंतांनी केला होता, याचा विस्तृतपणे सखोल तपास करणारे कोण आहे? पोलीस. आता पोलिसांना माहिती, आपण जर विस्तृतपणे तपास करावा तर आपण अडचणीत येतो. विमानांचे जे काही कंपनी कुठलं फ्लाईट असेल तिथपर्यंत जाऊ म्हणलं तर बाकीचं मंत्रालयापासून बाकीचे कोणीतरी लोक अडचणीत येऊ शकतात. म्हणजे मग तपास कसा डायव्हर्ट करायचा हा सुद्धा पोलीस करू शकतात. आणि म्हणून तळापर्यंत गेलं तर हे सगळं निष्पन्न होईल. पण आजची परिस्थिती पाहिली तर माझ्या माहितीप्रमाणे जी काही किडनॅपिंगची सिंहगड रोड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल झाली त्याची प्रत आजपर्यंत ती बाहेर येत नाही, पोलिसांनी ती लपून ठेवली, मीडियाला सुद्धा मिळत नाही. अशा कुठल्या तरी कहाण्या बाहेर येत आहेत. मग अशी परिस्थिती असेल तर मला असं वाटतं की या बाबतीमध्ये फक्त मुंबई उच्च न्यायालयच दखल घेऊन जर निर्देश तसे दिले तर होऊ शकतं. आता बदलापूरच्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं की पोलिसांनी सांगितलं की उच्च न्यायालयाने सांगितलं की पोलिसांवर गुन्हे दाखल करा. असे आदेश निघाले की विदिन 8 डेज, 8 दिवसाच्या आत ज्यांच्या मुलाचा एन्काउंटर झालाय त्याचं कुटुंब हायकोर्टला जाऊन ॲफिडेविट देतंय, नाही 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 आता आम्हाला काय ही केसच पुढे चालवायची नाही. म्हणजे ह्या हद्दीपर्यंतच हे सगळे यंत्रणा जात असतील तर मग सामान्य माणूस आणि एक वेगळा असा वर्ग यांच्यासाठी कसा न्याय मिळतो हे आता आपण ह्या प्रकरणात सगळं पाहिलंय, असं एक वकील म्हणून मला वाटतं.
तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही TOP NEWS MARATHIशी संवाद साधला.
नमस्कार.
खरं तर माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषीराज सावंत याचं अपहरण झाल्याची तक्रार तानाजी सावंत यांनी दिलेली होती, परंतु पोलीस तपासात पुढे असं लक्षात आलंय की त्याचं अपहरण झालेलं नव्हतं, तो बँकॉकमध्ये फिरण्यासाठी गेलेला होता. आता खरंच तानाजी सावंत यांनी खोटी फिर्याद दिली होती का हे पोलीस तपासात पुढे येणार आहे. परंतु जर त्यांनी खोटी तक्रार दिली तर त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल होऊ शकतो असं कायदेतज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.